जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय संजीवराजे नाईक निंबाळकर हे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
लोकमान्य मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साध्य करून श्रीमंत लक्ष्मीदेवी मालोजीराव नाईक निंबाळकर आणि साहेब फलटण यांच्या स्मरणार्थ मोफत दवाखाना आणि आज मोफत आरोग्य शिबिरसुद्धा त्यांनी आजच्या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी घेतलेलं आहे. डॉक्टर बी के यादव यांनी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला आहे आणि त्याच्या <clears throat> शुभारंभासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमदार दीपकराव चव्हाण, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब कासार, त्याचप्रमाणे या बा परिसरातील ज्येष्ठ नेते सुभाष नाना धुमाळ, त्याचप्रमाणे दत्ताबापू अनपट, आप्पासाहेब नलवडे, दिलीपराव नलवडे, बाळूकाका नलवडे, ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार सूर्यकांत निंबाळकर, शकील सय्यद, माझ्या समवेत आलेले महादेवराव माने, कापशीच्या सरपंच सौ गौरीताई जाधव, दीपकराव कदम, हनुमंतराव नलवडे, अंकुशराव नलवडे, तुकाराम नलवडे, मोहनराव नलवडे, संपतराव पवार, तुळशीदास नलवडे, उत्तमराव निंबाळकर, महादेवराव सूळ, शेखर अडसूळ, त्याचप्रमाणे महादेवराव सूळ, दीपक काळंगे, वीरेंद्र नलवडे नलवडे नितीन नलवडे, देशमुख सर, गिरी सर, महेंद्र कदम ज्यांनी जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे ते डॉक्टर बी के यादव, त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत असलेल्या आणि नेहमीच त्यांना प्रत्येक उपक्रमात साथ देत असणारे सौ सुरेखाताई यादव, त्यांचे घरातील अनेक डॉक्टर आज डॉक्टरांनी निर्माण केलेले आहेत घरामध्येच, त्यामुळे डॉक्टर इंद्रजित यादव, डॉक्टर चंद्रशेखर यादव, त्यांचे वडील बंधू आप्पा यादव, त्यांचे सर्वच कुटुंबीय, त्यांच्या घरात त्यांच्या सुना मुली, ह्या मुली मुलगीसुद्धा मला वाटतं मेडिकललाच त्या ठिकाणी आत्ता एम डी मेडिसिनसाठी त्यासुद्धा आत्ता शिक्षण घेत आहे. रवींद्र कदम देखील ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. वास्तविक व्यासपीठावरील आणि आपण समोर बसलेले आपण सर्वच मान्यवर, एक अत्यंत चांगला उपक्रम आणि वास्तविक आज आपण उद्घाटन करतोय, पण माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टर बी के यादव अनेक वर्षापासून या परिसरामध्ये सातत्याने मोफत आरोग्य शिबिरं आणि या भागातील कोणाला कुठल्याही प्रकारची वैद्यकीय अडचण आली तर त्यांच्यापर्यंत गेल्यावर ते सोडवण्याच्या दृष्टीने सातत्याने गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्नशील आहे. त्यांचा पहिला कार्यक्रम ह्या ठिकाणी मी घेत मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. मला वाटतं त्याला आता जवळपास तीस पस्तीस वर्ष झाली असतील. म्हणजे तेव्हापासून सातत्याने या परिसरातील लोकांना चांगल्या प्रकारची औद्योगिक सेवा मिळावी अशा दृष्टीने त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. आणि त्याप्रमाणे आता कायमस्वरूपी ह्या ठिकाणी श्रीमंत लक्ष्मीदेवी राणीसाहेब फलटण यांच्या नावाने या ठिकाणी कायमस्वरूपी मोफ मोफत दवाखाना येणाऱ्या सर्वांना योग्य उपचार, योग्य मार्गदर्शन करण्याच्या दृष्टीने त्यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आज योग दिन आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर बी के यादवांचा वाढदिवस सुद्धा आहे. त्यामुळे योग दिन आणि डॉक्टर बी के यादव यांचा वाढदिवस आता काही लक्षात राहायला अडचण नाही. त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. मी डॉक्टर यादवांना गेल्या अनेक वर्षांपासून ओळखतो. वास्तविक त्यांचे सर्वच यादव कुटुंबियांची चांगलीच ओळख आहे. त्यांचे वडील वडील बंधू कैलासवासी माधवराव यादव असतील, आता दशरथ आप्पा यादव असतील, या सर्वांचा संबंध त्या सातत्याने येत गेला आहे. माझ्याबरोबर आलाय, रामरायांबरोबर सुद्धा माझ्यापेक्षा किं किंबहुना अधिक आला असेल. आणि ही सर्वच कुटुंबीय राणीसाहेबांमुळं अत्यंत जवळचं कुटुंबीय. आणि कशामुळं राणीसाहेबांचा त्यांचा संबंध कसा आला मला माहीत नाही, परंतु डॉक्टर बी के यादवांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक मुलींना शिकवण्याचं काम सेवा सदन असेल, त्याचबरोबर भारतरत्न अण्णांनी जी शाळा, महर्षी अण्णांनी शाळा जी चालू केली, जे शैक्षणिक संकुल आज आपल्याला फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महिलांसाठी कार्यरत असताना दिसतं, त्या संस्थेमध्ये अनेक महिलांना शिक्षण घेण्यासाठी आणि त्या संस्थाच मुळात सेवा सदन असेल किंवा हिंगणे शिक्षण संस्था असेल, या संस्थांना आर्थिकदृष्ट्या मदत देखील त्या ठिकाणी राणी साहेबांनी, श्रीमंत मालोजी राजांनी अनेकदा केलेली आपल्याला दिसून येते. सेवा सदनच्या तर मला वाटतं राणीसाहेब अनेक वर्ष अध्यक्ष होते आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून महिलांनी शिकावं हा जो त्यांचा उद्देश होता हा सातत्याने त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण करण्याच्या दृष्टीने ग्रामीण भागातल्या मुलींना त्या ठिकाणी प्रवेश मिळवण्याच्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केले आणि त्यामुळंच हे यादव कुटुंबीय त्यांच्या समवेत आलं आणि मुलांनी शिकलं पाहिजे ही त्यांची एक प्रकारची एक भावना होती.
आणि त्या भावनेनुसार त्यांनी त्या ठिकाणी अनेकांना शिकवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मला निश्चित या ठिकाणी आनंद होतो की डॉक्टर बी के यादव डॉक्टर झाले आणि ते डॉक्टर झाल्यानंतर कुटुंबातले अनेक आज त्या ठिकाणी स्पेशलाइज डॉक्टर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून मला वाटतं राणीसाहेबांची आठवण या नात्याने आणि यादव कुटुंबियांचे आणि त्यांचे संबंध लक्षात घेता त्यांच्या नावाने या ठिकाणी मोफत दवाखाना त्यांनी चालू केलेला आहे. ही एक त्यांनी आठवण सांगितली की त्यावेळेला ते महिला मंडळाचा दवाखाना म्हटला जायचा आणि त्या काळामध्ये फलटणमधील अनेक प्रतिष्ठित मंडळींची सुद्धा बाळंतपणं त्या दवाखान्यात झालेली आहे. आणि त्यावेळेला काळाची गरज आणि आजही आपल्याला त्याबाबत थोडीशी अजूनही आपला समज कमी आहे असं निश्चितच म्हणावं लागेल, परंतु बाळंतिणीला उत्कृष्ट त्या ठिकाणी पोषक अशा प्रकारचं आहार तो द्यावा लागतो आणि बाळंतीण झाल्याच्या आधीपासून त्या ठिकाणी बा फलटणच्या त्या महिला मंडळाच्या दवाखान्यात दाखल झाल्यापासून तो आहार तो सांभाळायचा, बाळंतीण झाल्यानंतर सांभाळायचा आणि आईला आणि मुलाला उत्तम त्या ठिकाणी कशा प्रकारे उपचार मिळतील आणि ते सुद्धा मोफत कसं मिळतील अशा दृष्टिकोनातून त्याची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे आज जे शासनाच्या माध्यमातून जे करण्याचा प्रयत्न होतोय त्या काळामध्ये त्या त्यावेळेला फलटणला तो राणीसाहेबांनी सुरू केलेला एक उपक्रम होता आणि अत्यंत उत्तमपणे अनेक वर्ष तो उपक्रम हा चाललेला आपण पाहतो. आज त्याच्या दृष्टिकोनातून शासनाचे प्रयत्न असतात, परंतु त्यावेळेला अशा पद्धतीने अत्यंत यशस्वी प्रयत्न त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून झाला होता. आणि त्यामुळेच विशेष करून महिलांच्या आरोग्यांकडं, मुलींच्या आरोग्याकडं आणि शिक्षणाकडं विशेष लक्ष देणाऱ्या श्रीमंत लक्ष्मीदेवी राणीसाहेब ह्या होत्या याविषयी शंका नाही. आणि त्यामुळंच खऱ्या अर्थाने आमचा आणि त्यांच्यामुळंच यादव कुटुंबांचा गेल्या अनेक वर्षापासूनचा अत्यंत जिव्हाळ्याचा हा संबंध आहे. या परिसरामध्ये डॉक्टर बी के यादवांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं नेहमीच काम करण्याचा आणि या भागातील लोकांची उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. आता आपल्याला कारखाना दिसतो ती खरी कल्पना डॉक्टर यादवांची, लायसन्ससुद्धा त्यांनीच मिळवलं. काही अडचणींमुळे आज त्या ठिकाणी दुसरे जरी दिसत असले तरी मूळ कल्पना आणि मूळ ह्या भागातली गरज त्या ठिकाणी ओळखून हा कारखानदारी ह्या ठिकाणी चालू व्हावी ही जी कल्पना ही त्यांचीच आहे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. त्यामुळं एक केवळ वैद्यकीयच नाही तर ह्या भागातील सर्वांगीण विकास कसा होईल, या भागातील शेतकऱ्याच्या दृष्टीने त्याचा विकास कसा होईल, हा सर्वांगीण विकासाची भावना लक्षात ठेवून त्या ठिकाणी काम करणारे डॉक्टर यादव आहेत याविषयी काही शंका नाही. आणि म्हणूनच आज ज्यावेळेला त्यांनी ह्या ठिकाणी मोफत दवाखाना चालू करतायत अत्यंत यशस्वीपणे ते हे सुद्धा काम पार पाडतील याची मला खात्री आहे. फलटणला ज्यावेळेला त्यांनी त्यांचा दवाखाना चालू केला त्या काळामध्ये फलटणलाही फार कमी डॉक्टर होते परंतु पेशंट कुठं पाठवायचा, त्याला योग्य मार्गदर्शन कुठं मिळेल, तर ते फक्त डॉक्टर बी के यादवांकडेच मिळायचं. आणि त्याला त्याच्याकडं पैसे असो नसो, आधी आता तुम्ही एखाद्या दवाखान्यात गेला की आधी डिपॉझिट भरल्याशिवाय पेशंटला हात लावला जात नाही, तशी काही परिस्थिती नव्हती. तो पुढचा विषय होता की जेवढे असतील तेवढे भर, नाही तर जात असाच. असं अनेक वर्ष डॉक्टरांनी आणि आजही त्याचप्रमाणे ते काम करतायत. त्यामुळं एक अत्यंत उत्तम डॉक्टर अशा दृष्टिकोनातून सुद्धा फलटणमधील एक उत्कृष्ट डॉक्टर अशा पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं नाव कमवलेलं आहे. आता महादेवराव माने माझ्याबरोबर आले, त्यांचा संबंध म्हणजे क्लबमध्ये येतो. डॉक्टर रोज सकाळी जाऊन त्या ठिकाणी टेनिस खेळतात आणि त्यामुळे त्यांचा संबंध. आता महादेवराव टेनिस खेळतात का मला माहीत नाही, परंतु डॉक्टरांनी म्हणजे स्वतःची तब्येतसुद्धा अत्यंत निर्व्यसनी राहून त्या ठिकाणी एक आदर्शवत त्या ठिकाणी व्यक्तीचं जीवन कसं असावं, आदर्शवत डॉक्टरचं जीवन कसं असावं, तर ते डॉक्टर बी के यादवांकडं पहा. एवढंच या ठिकाणी मी तरुण मंडळींना सांगेल. आता त्यांचं तुम्हाला वयसुद्धा सांगता येणार नाही, अशी त्यांनी स्वतःची त्या ठिकाणी तब्येत ठेवलेली आहे, आरोग्य ठेवलेलं आहे. एक उत्तम अशी व्यक्ती आपल्या परिसरातील आहे, चांगलं काम करत आहे आणि ह्या कामाला मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांना उत्तमपैकी आयुर् आरोग्य लाभावं आणि ते चांगलं आपल्या सर्वांच्या सेवेत आणि ते भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा प्रभू रामचरणी ह्या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आवर्जून त्यांनी मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे, त्यांच्या कुटुंबियांचे आणि संयोजकांचे सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद बाबा.